नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनेल, सामान्य जनतेचा आवाज. पहा, मी नागाव बीच बोलतोय.
तुझं नाव काय? तू घोड्यावर सगळ्यांना फिरवतो काय? किती पैसे घेतो? तुझं गाव? शाळेला सुट्टी पडली म्हणून करतो. अरे वा, शाबास, मस्त. कधीपासून करतो? किती दिवस झाले? महिना झाला. तू शिकला घोडा? कोणी शिकवला तुला? चालवायला कोणी शिकवला? हा, चल. घोडा फिरवायचे किती रुपये घेता?
आम्ही लहान मुलाचे 50 घेतो, मोठ्याचे 100. पण एका टाइम जर बाईचा जर मोठी जर समजा जर चार असली बा छोटी जर तीन असली, मग छोट्यांच्या नाही घेत.
हां. अच्छा, नाही घेत.
हा, मोठ्यांचे.
तुमचं गाव कुठलं?
ठरवलं.
थेरोंडा. कुठे आलं ते?
तो बंधारा दिसताय.
हां, म्हणजे तुम्ही इथेच गाववाले आहे. अच्छा, बरं आहे. चला, म्हणजे रोजंदारी चांगली चालते आपली, आहे ना? बरोबर. पण आता लोक संध्याकाळी येतात का दुपारी जास्त?
नाही, संध्याकाळी येतात, पण ते आमचा धंदा म्हणजे शनिवार रविवारी.
शनिवार रविवारी का?
हा, शनिवार रविवारी तरी 30-35 गाड्या असतात.
बरं.
घोडागाडी. हा, ते असं आपल्याला कसा धंदा नसतो.
नाही, बरोबर. ते आता ते आंघोळ करून लोक येतात इथं आणि मग आंघोळ करून मग संध्याकाळी येतात परत.
हा, आपल्याला नसतात.
बरं आहे, चला. महाराष्ट्र राहायला राहायला ओके. बच्चे चैनल वाला है हमारा, एडवर्टाइजिंग करेगा. अच्छा, बच्चे का 100 रुपया. और कितना होता है धंधा? होता है क्या दिन हैं? लेकिन अभी गर्मी में थोड़ा धंधा होता है ना शाम को? अभी पब्लिक थोड़ा है ना.